महाराज धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आलात आणि या निमित्ताने शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश पोहोचावा.
नमस्कार.
नमस्कार.
मी सह्याद्री वेडा श्री अशोक राईन्स आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
धन्यवाद.
खरं तर खूप सध्या चर्चा होते तुमच्या नावाची आणि तुमच्या पिकाची पण, म्हणजे ज्वारीची. तर आज आपण हबप गणेश महाराज शिंदे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि ओतूरजवळच उदापूर जे गाव आहे त्या उदापूरच्या अगदी कोपऱ्यावरच महाराजांची शेती आहे. तर सध्या सगळीकडे या ज्वारीची चर्चा होते आहे. आता आम्ही आल्यानंतर बघितलं तर जवळजवळ काही ठिकाणी ज्वारीचं जे ताट आहे ते 15, 16, काही 17 फुटापर्यंत वाढलेलं आहे. तर हे नेमकं महाराज तुम्ही हे जे बी आहेत ह्या बीची जात कोणती नेमकी? कारण आम्ही हे प्रथमतःच पाहतो की इतकी उंच वाढलेली.
नमस्कार, मी गणेश महाराज शिंदे उदापूरकर. मी वारकरी संप्रदायामध्ये कथा कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून ज्ञानार्जन करत असताना आमचे वडिलोपार्जित पूर्वीपासूनचा शेती व्यवसाय, दुग्ध व्यवसाय. मधल्या काही कालखंडामध्ये माझा दुग्ध व्यवसाय बंद झाला होता, पण लहानपणापासून अगदी त्या क्षेत्रामध्ये वावरल्यामुळं त्या व्यवसायाचे एक छंद होता. आणि अगदी 2020ला मी या परिसरात कशी परिस्थिती शेती खरेदी करण्याची नसल्यामुळं थोडासा पाणी घासलेला कमी परिसर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामधील पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार, तिथे मी एक 4 एकरचं क्षेत्र घेऊन तिथे डेव्हलप करत असताना सर्वप्रथम मी उत्पन्नापेक्षा तिथे मी सर्वप्रथम गायांचा गोठा करण्याचा प्रयत्न केला. कारण गोपालन किंवा दुग्ध व्यवसाय हा माझा पूर्वीपासूनचा लहानपणापासूनचा छंद आणि वडिलोपार्जित परंपरा असल्यामुळं ती आवड. मग तिथे आता तिकडली परिस्थिती पाहिली तर थोडं तिकडं ड्राय एरिया असल्यामुळे पावसाचं पाण्याचं प्रमाण कमी आणि आपल्याकडलं पाणी या परिसरामध्ये उदापूर परिसरामध्ये भरपूर आहे. आणि म्हणून जनावरांच्या चाऱ्यासाठी गोशाळेसाठी जो काही चारा उपलब्ध होईल म्हणून मी वेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान मी निवडत असतो. आणि याच्यामध्ये विशेष करून मी गाई खरेदी करत असताना संगमनेर तालुक्यातील रायतेवाडीचे माझा मित्रपरिवार आहे, त्यांनी मला वेगवेगळ्या प्रकारचं असलं मार्गदर्शन केलं आणि मी एकदा सहज त्यांच्याकडे गेला असताना या प्रकारची ज्वारी मी तिथं पाहिली. त्याच्यामध्ये अजून 2-3 प्रकारची होती, नावं मला माहीत नाही. मी मार्केटमध्ये गेल्यानंतर ओतूर या ठिकाणी भाग्यश्री कृषी उद्योग केंद्र आहे, त्यांच्याकडे मेगा स्वीट म्हणून आपल्याकडे अवेलेबल आहे.
मेगा स्वीट म्हणजे नवीन प्रकार आलेला आहे का?
मेगा स्वीट नवीन प्रकार आलेला आहे.
हां.
हे आपल्या जुन्या परंपरेमध्ये त्याला आपण कधी ज्वारी म्हणायचं, त्याला बेंद्री पण म्हणतो आपण,
म्हणजे पूर्वी कडवळाचा जो प्रकार असायचा त्याच्याचा प्रकार आहे.
यस. पण आत्ता याचा फायदा असा आहे की याच्यामध्ये जनावरांना लागणारं जे प्रोटीन वगैरे हे या जातीमध्ये आहे.
हां हां. हो हो.
आणि हे मी एक ट्रायल बेसिसवर प्रयत्न केला, तो एवढा यशस्वी झाला.
हम्म. हम्म.
शेजारी जिकडे जर या बाजूला पाहत असेल तर मी मुरघासचीच मका बनवलेली आहे.
हम्म. हम्म.
पण ही बनवत असताना मी ट्रायल बेसिसवर आपल्याला भविष्यात जर करायचं असेल तर आता काय परिस्थिती होऊ शकेल म्हणून मी 1च किलो या ठिकाणी एक 4 फाउंडे फक्त टाकण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हम्म.
सुरुवातीला पाहत असताना मला थोडं वेगळंच वाटायचं, एवढं सक्सेस होईल का, पण ते योगायोगाने मी फक्त याला तणनाशक मारता येत नाही, मी खुरपणी करून घेतली.
हां हां.
त्याच्यानंतर मी एकच फवारणी फक्त त्याच्या वाढीसाठी, नाही तर बाकी सगळं मी सेंद्रिय.
फवारणी कसली केली नेमकी?
त्यावेळी फुटवा व्हावा म्हणून फक्त बस.
हां, फोटो.
हां, नंतर मी सेंद्रिय खताचा, गोमूत्राचा वगैरे वापर करण्याचा प्रयत्न केला.
तुमच्याकडे गोशाळा आहे, म्हणजे तुमच्याच गोशाळेमधलं वापरलं.
हो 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 वापरलेलं आहे.
मग दुसरं तुम्ही रासायनिक खताचा काही वापर केला नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
हां
रासायनिक खताच्या न वापरताही सुद्धा एवढं सक्सेसफुल या ठिकाणी आलेलं आहे.
हां.
आणि मी जेव्हा बाहेर फिरण्यासाठी कार्यक्रमाच्या निमित्ताने जातो तेव्हा मी नवीन नवीन काहीतरी शोध घेण्याचा प्रयत्न करतो.
हं,
अगदी मागच्या महिन्यामध्ये मी औरंगाबाद संभाजीनगर एरियामध्ये गंगापूरला एका कार्यक्रमाला गेलो.
हं,
तिथं ज्यांच्याकडे कार्यक्रम होता त्यांच्या 150 गायी आहेत आणि त्यांनी गोशाळेच्या माध्यमातून गोमूत्रापासून तर शेणापासून इतके काही प्रोजेक्ट बनवले.
हं, हं,
तर त्यावेळी मला ती एक कल्पना आणि नेमकी आमच्या दोघांचे विचार जुळले आणि त्यांचं एक मला मार्गदर्शन झालं.
हं, हं.
एक सोनावणे भाऊ म्हणून एक.
कांदे काढून दिले केले.
तर मला एक विचारायचं आहे महाराज, आता तुम्ही तुमच्या जनावर जे आहेत, गाय जे आहेत त्यांना नेतात,
इथे गाडी दाखवा.
हो
तर बऱ्याच वेळा हे पूर्वी म्हणजे आता ऊसासारखं जास्त जास्त जाड झालंय बघा, तर हे खातात का खालचा भाग?
पूर्ण. हो हो हो, ते कुट्टीमध्ये बारीक होणार ते.
कुठे होणार नाही.
हो, आता कुटीमध्ये बारीक होऊन जातं आणि या पाल्याबरोबर ते खाऊन जातात.
म्हणजे अगदी खालच्या टोकापासून तर वरच्या याच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं शिल्लक राहत
मला याचा एक अंदाज आला की एक रिटर्न किती, म्हणजे उत्पादन किती टन?
नाही. एकरी माझ्या मते जर 1 एकरमध्ये जर अशाच प्रकारचे आले तर माझा अंदाजे 50 टन उत्पन्न व्हायला पाहिजे.
50 टन.
यस.
बरं, याला कोणी आता म्हणजे तुम्ही घरीच केलं का चारा म्हणून दुसऱ्यांना कोणाला द्यायचंय?
नाही, देण्याचा काही विचार नाही, कारण माझ्याकडे जवळजवळ 25 जनावर येतात.
तर समजा एक असा विचार करू, जर चारा म्हणून जर कोणी एखाद्याने मागितला शेतकऱ्याने, तर अंदाजे एकरी किती उत्पादन मिळू शकेल आपल्याला?
हां हां. एकरी उत्पन्न जर पाहिलं तर आज मुरघास वगैरे जर विकत घेतला तर 3 रुपयाच्या खाली नाही.
हं, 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 हं,
मग 50 टनाचा हिशोब करा तुम्ही किती होईल तो.
हं, हं.
1.5 लाख उघड उघड झाले.
हो, याचा अंदाजे कालावधी किती?
फक्त 3 महिने, अजून 3 महिने झालेले नाहीये. मी 25 धुलिवंदनच्या दिवशी, होळीच्या दुसऱ्या दिवशी मी पेरलेलं आहे.
हो,
25 तारीख होती तेव्हा.
आता याला तर अजून कणीस पण आलं नाही आहे की नाही?
कणीस
कणीस आल्यानंतर परत 1-2 फूट वाढेल, बरोबर आहे की नाही?
1.5 फूट तर मिनिमम 1.5 फूट वाढेल. हो,
हा, म्हणजे मी काही ठिकाणी बघितलं जवळजवळ 15, 16, काही ठिकाणी 17, 18 पर्यंत गेलं असेल.
पलीकडल्या मागच्या बाजूला एक 18 फुटाचं एक सगळ्यात उंच झाड आहे.
हो, 18 फूट एवढं ताट जर असेल आणि एका एकरामध्ये जर 50 टन जर उत्पादन निघत असेल तर मला वाटतं इस्रायलची शेती जी आहे तिच्याबरोबर महाराजांनी बरोबरी केली असं म्हणायला काही हरकत नाही.
नाही, असं काही नाही, मी फक्त प्रयत्न आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं सेंद्रिय, विशेष करून हे जे उत्पन्न आहे या असलेल्या पिकाचं, तर याचं उन्हाळ्यामध्ये एवढी भयंकर वाढ होत नाही आणि ही उन्हाळ्यात एवढी मोठी वाढ होणं म्हणजे एक आश्चर्याची गोष्ट आहे.
<laughs> सेंद्रिय शेती.
म्हणजे सर्वजण माझा मित्र परत सांगायचा की एवढी उन्हाळ्यात वाढ होत नाही, फक्त पावसाळ्यात वाढते, आणि हे एक आश्चर्य आपलं.
म्हणजे शेतकऱ्यांनी जर याचं जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर सर्वसाधारणतः पावसाळ्यामध्ये घ्यायला पाहिजे.
पावसाळ्यामध्ये. हो.
महाराज धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आलात आणि या निमित्ताने शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश पोहोचावा. का ते मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची बियाणे, इथं कंपनीची जाहिरात वगैरे नाही करायची, पण जे आपल्याला रिझल्ट आलाय त्याच्याबद्दल तर बोललंच पाहिजे.
हो.